एकनाथ शिंदेच्या जवळच्या माणसांवर कारवाईची ही तर सुरुवात आहे, अजून ऑगस्टपर्यंत खूप काही घडायचं आहे असा दावा ठाकरे सेनेच्या संजय राऊतांनी केला. तर आता बदल होणार आहे आणि तुमच्या मालकाचं म्हणजेच उद्धव ठाकरेंचं राजकारण पूर्णपणे संपणार आहे असा पलटवार Ramdas Kadam यांनी केला.
शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवरती भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहेत. त्या प्रकारचे अस्सल पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत आणि यापुढे त्यांना वाचवणाऱ्या शक्ती दिल्लीमध्ये कमजोर होताना मला दिसत आहेत. शिंदेपेक्षा दिल्ली जास्त मला माहिती आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामाची पद्धत सुद्धा मला माहिती आहे. इन्कम टॅक्सची नोटीस मी फार गांभीर्याने घेत नाही, हा इशारा आहे, हा एक इशारा आहे. याच्यापेक्षा काही वेगळ्या घडामोडी साधारण ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील.
आणि आपण म्हटलात आता मोठा बदल होणार आहे महाराष्ट्रामध्ये, ही गोष्ट खरी आहे. आता बदल होणार आहे. तुमच्या मालकाचं उद्धव ठाकरेचं राजकारण पूर्णपणे संपणार आहे, आता संपुष्टात येणार आहे, सगळं संपणार आहे. जे पंधरा वीस आमदार आहेत ना ते तुम्हाला दीड वर्षात एक वर्षात कळेल, काही शिल्लक राहणार नाही. हा मोठा बदल होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि शिल्लक राहिलेलं तुम्हाला तुमच्या उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कळेल ना, हा सूर्य आणि हा जयेंद्र, दूध का दूध पाणी का पाणी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.